नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. बातमी आहे Karve गावच्या कामाक्षी सोसायटीच्या शताब्दी सोहळ्याची आणि त्यासोबतच्या कराडच्या राजकीय घडामोडींची. राज्यातील विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. कराड दक्षिण आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात निवडणूकपूर्व घडामोडींनी वेग घेतला आहे. राज्यस्तरावर एकमेकांच्या विरोधात mahayuti आणि महाविकास आघाडी उभी ठाकली आहे. मात्र कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये वेगळे चित्र दर दिवशी पाहायला मिळू लागले आहे. कराड उत्तरचे महाविकास आघाडीचे आमदार BalasahebPatil आणि कराड दक्षिणचे भाजपाचे इच्छुक उमेदवार व राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर AtulBhosale यांची या ना त्या निमित्ताने जवळीकता वाढत चाललेली आहे. महिनाभरापूर्वी वडगाव हवेली येथील एका कार्यक्रमात दोघे एकाच मंचावर दिसले होते. आता पुन्हा कराड दक्षिणमधील Karve कामाक्षी विकास सेवा सोसायटीच्या शताब्दी वर्ष सोहळ्याच्या कार्यक्रमात आमदार पाटील आणि AtulBhosale एकत्र दिसले. त्याशिवाय या मंचावर कृष्णा साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर SureshBhosale, माजी खासदार ShrinivasPatil व माजी आमदार आनंदराव पाटील हेही एकत्रित दिसले. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कोनशिला अनावरण करून सोसायटीच्या शतक महोत्सवाला एक ऐतिहासिक पर्वाची सुरुवात देण्यात आली. या निमित्ताने दोन्ही इच्छुक उमेदवारांची सलगी आणि सोबतीला असलेले मातब्बर पाहता आजच्या या राजकीय घडामोडीमुळे कराड दक्षिण आणि कराड उत्तरच्या राजकारणाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भाने नव्या चर्चेला तोंड फुटणार आहे. चांगभलं न्यूजसाठी हैबत अडके, Karad.